लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
ग्राहक हक्क संरक्षण जागरूकतेची व्याप्ती वाढवणं गरजेचं, अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकाण. राष्ट्रीय ग्राहक दिन कार्यक्रम. ग्राहक हा बाजार व्यवस्थेचा केंद्रबिंदू आहे. ग्राहकांच्या हक्काचे संरक्षण होण्यासाठी त्यांना त्यांच्या अधिकाराची माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. ग्राहक हक्क संरक्षण जागृतीमुळे फसवणूक, चुकीची सेवा व अन्यायकारक व्यवहारापासून ग्राहकांचे संरक्षण होते. त्यामुळे ग्राहक हक्क संरक्षणाची व्याप्ती सर्व स्तरावरून वाढवणं गरजेचं असल्याचं मत अप्पर जिल्हाधिकारी मालेगाव देवदत्त केकाण यांनी व्यक्त केले. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन येथे राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी अन्न व औषध प्रशासन सह आयुक्त मनीष सानप, वैधमापनशास्त्र नाशिकचे उपनियंत्रक सुनील सांगळे, धान्य वितरण अधिकारी श्यामली धपाटे, प्रसहाय्यक जिल्हा पुरवठा अधिकारी रमेश गायकवाड, नाशिक जिल्हा ग्राहक पंचायतचे अध्यक्ष डॉक्टर संजय पाटील, राष्ट्रीय अध्यक्ष ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीचे संस्थापक दादाभाऊ केदारे, अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे अध्यक्ष ही रा जाधव, ग्राहक पंचायत महाराष्ट्र जिल्हा संघटक दत्तात्रय शेळके यांच्यासह अधिकारी व ग्राहक संघटनेचे प्रतिनिधी उपस्थित होते. अप्पर जिल्हाधिकारी श्री केकाण म्हणाले की, ग्राहक संरक्षण कायद्यानुसार ग्राहकांना सुरक्षिततेचा, माहितीचा, निवडीचा, तक्रार मांडण्याचा, तक्रार निवारणचा व ग्राहक शिक्षणाचा हक्क दिला आहे. याद्वारे ग्राहकांना वस्तू, सेवेची किंमत, दर्जा, वजन, अन्नपदार्थातील समाविष्ट घटक व त्याबाबतची हमी याची माहिती मिळते. विविध पर्यावरणामधून योग्य वस्तू वा सेवा निवडणं, होणारी फसवणूक किंवा त्रुटीबाबत योग्य न्याय मिळवणं व ग्राहक म्हणून माहिती व प्रशिक्षण मिळवण्याचा हक्क प्राप्त झाला आहे. ग्राहकांनी या हक्काबाबत सजग राहून कोणतीही वस्तू खरेदीवेळी वजन माप वजन माप तपासणं, बिल घेणे व संशयास्पद प्रकार आढळल्यास त्वरित तक्रार नोंदवणं आवश्यक असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. अन्नपदार्थ सुरक्षित, स्वच्छ व दर्जेदार असावेत यासाठी अन्न उत्पादन, साठवणूक, वाहतूक, विक्री, आयात यांचे नियमन करण्यासाठी अन्न सुरक्षा व मानके कायदा दोन हजार सहा हा सन दोन हजार अकरापासून अंमलात आला आहे. या कायद्यानुसार अन्न व्यवसायासाठी F S S A I परवाना नोंदणी अनिवार्य केली आहे. अन्नात भेसळ, दूषित किंवा अपायकारक घटकांना मनाई. अन्नपदार्थावरील लेबलवर उत्पादन तारीख, अंतिम मुदत, शाकाहारी, मांसाहारी चिन्ह असणं बंधनकारक आहे. अन्न व्यावसायिकांनी स्वच्छता व स्वास्थ्य नियमन पाळणं, दर्जेदार कच्चा माल वापरणं, परवाना क्रमांक स्पष्टपणे दर्शवणं या कायद्यान्वये अनिवार्य आहे. अन्न व औषध प्रशासनामार्फत तपासणी अहवालात भेसळयुक्त अन्न आढळून आल्यास दहा लाख रुपयांचा दंड व यामुळे मृत्यू झाल्यास जन्मठेपेची शिक्षेची तरतूद आहे. अन्न भेसळीबाबत ग्राहकांनी भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणाच्या अठरा शून्य शून्य एकशे बारा एक शून्य शून्य या टोल फ्री क्रमांकावर तक्रार नोंदवावी, असं आवाहन सहआयुक्त श्री सानप यांनी केलं आहे. वैधमापन, वजन व माप कायद्याअंतर्गत सर्व व्यापाऱ्यांना प्रामाणिक सत्यापित वजन माप साधनांचा वापर करणं बंधनकारक आहे. संबंधित मोजमाप उपकरणावर अधिकृत शिक्का व तपासणीची तारीख असणं आवश्यक आहे. या कायद्यामुळे कमी वजन देणं, चुकीचे मोजमाप करणं किंवा फसवणूक करणं यास आळा बसतो. ग्राहकांनी खरेदीवेळी वजन माप तपासणे, बिल घेणं व संशयास्पद प्रकार आढळल्यास त्वरित तक्रार नोंदवणं आवश्यक असल्याचे उपनियंत्रक श्री सांगळे यांनी सांगितले. आजच्या डिजिटल व स्पर्धात्मक युगात वस्तूची गुणवत्ता, योग्य किंमत, पारदर्शक व्यवहार, तक्रार निवारण आणि ग्राहक समाधान या बाबी महत्त्वाच्या आहेत. राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा करण्यामागील मुख्य उद्देश म्हणजे ग्राहकांना त्यांच्या हक्काची, कर्तव्याची तसेच संरक्षणाची उपलब्ध यंत्रणांची माहिती देणं व व्यापारी आणि सेवा पुरवठादारांमध्ये न्याय व जबाबदार व्यवहारांची जाणीव निर्माण करणं हा असल्याचे धान्य वितरण अधिकारी श्यामली धपाटे यांनी प्रास्ताविकात सांगितलं. दादाभाऊ जाधव, ही रा जाधव, संजय पाटील, दत्ता शेळके यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन तसेच संघटनांची अष्टाध्यायी या पुस्तिकेचं अनावरण करण्यात आलं. अन्नपदार्थातील भेसळ ओळखण्याबाबतची प्रात्यक्षिके अश्वमेध प्रयोगशाळेतर्फे सादर करण्यात आली.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली.
बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.